तारखेच्या अधिवेशनामध्ये ही कर्जमुक्तीची घोषणा निश्चितपणे होईल. निजामाच्या तावडीतून तर सुटलो, पण अधिकाऱ्यांच्या तावडीत सापडलो असं दुःख कोणाच्याही वाट्याला येता कामा नये. या दृष्टीने आपल्याला हा खर्च हा अध्यक्ष महाराज वैधानिक विकास मंडळ न्याय अपेक्षित आहे. यामध्ये आपण शेतकऱ्यांच्या दृष्टीने अभिभाषणामध्ये महामहिम राज्यपाल महोदयांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी केलेल्या काही योजनांना स्पर्श केला. पण अध्यक्ष महाराज, आज महाराष्ट्रामध्ये आपल्या एकूण ग्रॉस स्टेट डोमेस्टिक प्रॉडक्टमध्ये कृषी क्षेत्राचं योगदान कमी आहे आणि 2011च्या लोकसंख्येनुसार विचार केला तर महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा रोजगार देणारा म्हणजे साधारणतः 4 कोटी 55 लक्ष रोजगार 2011च्या लोकसंख्येमध्ये आपण दाखवला, त्यापैकी 2 कोटी 60 लाख शेतकऱ्यांच्या शेतीवर अवलंबून आहे. देणारा म्हणजे साधारणतः 4 कोटी 55 लक्ष रोजगार 2011च्या लोकसंख्येमध्ये आपण दाखवला, त्यापैकी 2 कोटी 60 लाख शेतकऱ्यांच्या शेतीवर अवलंबून आहे. आज दुर्दैवाने शेतीचं भौगोलिक क्षेत्र 1.34 हेक्टर पर्यंत मर्यादित आलं आहे. शेतकऱ्यांना सर्वात मोठी मदत ही शासनाच्या वतीने करावयाची असेल तर ती कर्जमुक्तीची आहे. त्याला पुन्हा एकदा या बोझ्यातून मुक्त केलं पाहिजे, या ओझ्यातून मुक्त केलं पाहिजे. आणि खरं तर आपण राज्य सरकारचा मॅनिफेस्टो देतानाच या संदर्भामध्ये आपली भूमिका स्पष्ट केली की आपण कर्जमुक्ती देणार. आणि मला विश्वास आहे की आपण रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर वचन न जाय. निवडणुकीच्या अगोदर जे आश्वासन आपण दिलं, हा प्रभू रामाचा जर देश आहे तर निश्चितपणे राजा हरिश्चंद्राच्या मार्गाने काही त्रास झाला तर चालेल, आपल्या अंगावरचे कपडे उतरले तरी चालेल, पण आपल्याला कर्जमुक्ती ही गरजेची आहे. आणि शेतकऱ्यांना सर्वात मोठी मदत ही शासनाच्या वतीने करावयाची असेल तर ती कर्जमुक्तीची आहे.
तर सध्या महाराष्ट्रामध्ये अधिवेशनाचे वारे वाहत आहे आणि 10 मार्चला अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे आणि सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटल्याप्रमाणे अधिवेशनाच्या दिवशी आम्ही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी बोलणार आहोत, कर्जमाफीचा निर्णय घेणार आहोत असं म्हटलेलं आहे. त्यामुळे आता तरी शेतकऱ्यांची कर्जमाफी आपल्याला होताना दिसेल. जसे या शेतकऱ्याने निवडणुकीच्या अगोदर लाईट बिल माफ केलं, त्यानंतर नमो शेतकरी योजनेचा हप्ता वाढवण्यात आला. अजून भलेही नमो शेतकरीच्या योजनेचे पैसे पडलेले नसले तरी नमो शेतकरीच्या रकमेमध्ये वाढ झालेली आहे. त्यानंतर हे दुसरं वचन त्यांनी शेतकऱ्यांच्या बाबतीत पूर्ण केलं. त्यानंतर शेतकऱ्यांच्या बाबतीत त्यांनी तिसरं वचन दिलं होतं, ते म्हणजे आम्ही शेतकऱ्यांसाठी जी जर सरकार आलं तर कर्जमाफी देऊ, तर आता ते सुद्धा होताना आपल्याला दिसणार आहे. त्यामुळे हे सरकार जसे आलं आहे तेव्हापासून आपण जे वचन दिलेलं होतं ते आता वचन पूर्ण करताना दिसत आहे. पहिलं तर कृषी बिल माफ केलं, त्यानंतर नमो शेतकरी योजनेचा जो काय हप्ता 12,000वरून 15,000पर्यंत वाढवला आणि त्यानंतर आता शेतकरी कर्जमाफीविषयीचाही मुद्दा 10 तारखेला मांडणार आहेत. मी म्हटलं होतं, जसंही सरकार आपलं अर्थसंकल्पीय अधिवेशन मांडेल त्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सर्व काही घोषित करेल. जसे की लाडक्या बहीण योजनेचं जी काही रक्कम आहे सध्या 1500 रुपये, ती 2100 रुपये करायची की नाही हे सर्व अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्येच होणार होतं. त्यामुळे मी इथून मागे म्हणत होतो की तुमचे पैसे लगेच वाढणार नाही, कारण की तो लगेच वाढायचा असेल तर त्यासाठी पहिलं सरकारची संमती असणे गरजेचे आहे, संसदेची म्हणजेच विधिमंडळ संसदेची संमती असणे गरजेचे आहे. जर ते झालं तरच त्यासाठी मान्यता मिळते. जर ते झालंच नाही तर जो काही मागील याच्यामध्ये झालं होतं, अधिवेशनामध्ये झालं होतं त्याच पद्धतीने खर्च ठरलेले असतात. त्यामुळे पुढचं अधिवेशन येईपर्यंत जर का रकमेमध्ये वाढ करायची असेल तर पुढच्या अधिवेशनाची वाट बघायला लागते. तशाच पद्धतीने आताचं म्हणजे 2025 या वर्षाचं अधिवेशन 10 मार्चला आहे आणि या 10 मार्चच्याच तारखेमध्ये आम्ही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी निर्णय घेऊ असं बोललेलं आहे. त्याविषयी ते मुद्दा मांडणार आहेत. त्यामुळे 10 तारखेच्या अधिवेशनामध्ये आपल्याला समजेल की शेतकऱ्यांचं कर्जमाफी किती रुपयापर्यंत होतं आहे, सरसकट होतं आहे की 2 लाखापर्यंत होतं आहे की 3 लाखापर्यंत होतं आहे. परंतु तोपर्यंत तरी अनुमान लावणं योग्य नाही. आता 2च दिवस बाकी आहेत, त्या दरम्यान आपल्याला समजूनच जाईल की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी या शेतकऱ्यांनी नेमकं खरंच आपलं वचन पूर्ण केलं आहे की नाही. परंतु त्यांनी मागील 2 ते 3 वचनं पूर्ण केलेले आहेत. आता लाडक्या बहीण योजनेविषयीचंही वचन ते ह्याच अधिवेशनामध्ये पूर्ण करतील की नाही हेही बघणं गरजेचं ठरेल. परंतु शेतकरी कर्जमाफीविषयीचा मुद्दा महत्त्वाचा होता आणि त्याविषयी सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटलेलं आहे की आम्ही 10 मार्चला जे काही अधिवेशन होईल त्यामध्ये हा विषय चर्चेचा ठरणार आहे. बघूया मग शेतकरी कर्जमाफीविषयी उद्या परवा काय होतं ते. जशी अपडेट येईल तशी तुम्हाला या यूट्यूब चॅनल थ्रू कळवण्यात येईल. परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार हे सरकार हे वचन पूर्ण करणार हे नक्की आहे. भेटूया आणखीन अपडेट काय आल्या तर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी किंवा शेतकऱ्यांविषयी किंवा नमो शेतकरी हप्त्याविषयी तर तुमच्यापर्यंत घेऊन. तोपर्यंत तरी धन्यवाद. त्या अगोदर चॅनल नसाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये.